दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
मुरुड आगरदांडा रस्त्यावर दोन दुचाकी समोरासमोर येऊन जोरदार धडकल्याने भयान अपघात झाला आहे. या दुर्घटनेत दोघेही दुचाकी चालक गंभीर जखमी झाले असून एक जण किरकोळ जखमी झाला आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार म्हसळा तालुक्यातील मेंदडी येथील सुदर्शन लक्ष्मण चिपोलकर व त्यांचा मित्र प्रमोद जगदीश पाटील हे दोघे जण आपली पल्सर घेऊन मेंदडीकडे परतत होते. त्याच दरम्यान मुरुड खामदे शाळेत कार्यरत शिक्षक अविनाश पाईकराव हे आपल्या युनिकॉर्न दुचाकीवरून मुरुडकडे जात होते. आगरदांडा येथे या दोन्ही दुचाकींची जोरदार धडक झाली. ही धडक एवढी जोरदार होती की दोन्ही चालकांच्या तोंडाला, डोक्याला मोठ्या जखमा झाल्या आहेत. जखमींच्या रक्ताने रस्त्यावर अक्षरशः रक्ताचा सडा पडला होता. यावेळी स्थानिक ग्रामस्थांनी अपघात झाल्याचे पाहिले आणि तात्काळ मदत कार्य केले. अँब्युलन्स बोलवण्यात आली आणि जखमींना लागलीच रुग्णालयात दाखल करण्यात आले. डॉक्टरांनी जखमींची प्राथमिक तपासणी करून त्यांना पुढील उपचारासाठी अँब्युलन्समधून अलिबाग सिव्हिल हॉस्पिटलमध्ये रवाना करण्यात आले आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, मुरुड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.